फक्त या मंत्राचे पठण करा. आणि हिमालयामध्ये बाबांनी मला स्वतः दर्शन दिले. स्वामी स्वतः माझ्या माध्यमातून लोकांची मदत करतात. या हिलिंग पद्धतीने दूर करा आपल्या आयुष्याचे सर्व प्रश्न. महाभारत साधारणतः या दिवशी घडले. अश्वत्थामाच्या जखमेवर तेल लावणाऱ्या माई विद्येने घरात पडेल पैशांचा पाऊस.
मागच्या 3 वर्षांपासून याच प्रकारच्या स्वप्नांमुळे मला जाग येते आणि माझंच अंतर्मन मला सतत विचारत राहतं की आध्यात्मिकतेचं बाजारीकरण थांबवण्यासाठी मी काय प्रयत्न करतोय. मुळात या आध्यात्मिकतेचा बाजार मांडून ठेवलाय आपल्यासमोर. आपणच त्याचे प्रचारक, आपणच त्याचे प्रसारक आणि कस्टमरही आपणच. असं म्हटलं जातंय की जगभरात spirituality ची लाट आली आहे. खरी गोष्ट आहे, परंतु spirituality ची नाही, spirituality च्या दुकानांची लाट आली आहे. त्या दुकानांना प्रमोट करणाऱ्या यूट्यूबर्सची, पॉडकास्टर्सची, त्यांची लाट आली आहे. या विषयाचं गांभीर्य अजून कुणालाही कळत नाही आहे. हळूहळू ही दुकानं शॉपिंग मॉल्समध्ये कन्वर्ट होतील आणि या शॉपिंग मॉल्सच्या चकाचौंधमध्ये खरी ध्यान साधना विलुप्त होऊन जाईल. मुळात अध्यात्म म्हणजे काय ते आधी समजून घ्यायला हवे. आपण म्हणजे हे शरीर नाही तर आत्मा आहोत हे ओळखणे, या आत्म्याचं त्या परमात्म्याशी मिलन घडवून आणणे आणि शरीर सोडण्यापूर्वी ही आत्मा त्या परमात्म्यामध्ये विलीन करणे, आणि हे सर्व केवळ ध्यान मार्गातूनच संभव आहे. ही ध्यान साधना आपल्यावरती एवढ्या सूक्ष्म स्वरूपात काम करते की भौतिक सुखांसाठी असणारा आपला मोह हळूहळू कमी होत जातो आणि परमेश्वराच्या प्राप्तीची लालसा हळूहळू वाढत जाते. हेच अध्यात्म आपणाला हे शिकवते की ब्रह्महत्या हे सर्वात मोठे पाप आणि त्या खालोखाल ब्रह्म विकणे हे देखील तेवढेच मोठे पाप आहे. आध्यात्मिकरणाचे बाजारीकरण म्हणजे ब्रह्मविक्रीचे केंद्रच आहे. तुम्हाला माझं म्हणणं जर पटत नसेल तर थोड्या वेळासाठी हा व्हिडिओ मिनिमाइज करा. यूट्यूबवरच पुन्हा सर्च करा अध्यात्म किंवा spirituality.
ध्यान साधना कशी करावी हे सांगणारे कमी आणि ऑकल्ट सायन्सला प्रमोट करणारे व्हिडिओज किंवा पॉडकास्ट तुम्हाला अति जास्त प्रमाणात सापडते. यूट्यूबच कशाला, हल्ली न्यूज चॅनलसुद्धा ramayan आणि महाभारत हे खरंच घडून गेलंय याचे पुरावे वाटत फिरत आहेत. आणि हे पुरावे देण्यासाठी ते ज्यांना ॲज अ गेस्ट म्हणून बोलवतात ते महाशय 14,000 वर्षापूर्वी घडलेलं ramayan आणि 7,000 वर्षांपूर्वी घडलेलं महाभारत यांची अचूक तारीख सांगतात. रावणाची लंका कुठे बुडाली आहे, श्रीकृष्णाची द्वारका ती कुठे आहे, याचे आर्किओलॉजिकल पुरावे देतात. आणि हेच महाशय एका दुसऱ्या पॉडकास्टवरती Gautam Buddh आंना नाकारतात. का? तर त्यांचा एकही आर्किओलॉजिकल पुरावा त्यांना सापडत नाही म्हणून. हे म्हणजे खरोखरच कमाल आहे. ramayan आणि महाभारत ही मुळात वाल्मिकी आणि व्यास मुनींनी स्वतःच्या ध्यानाचे अनुभव व्यक्त करण्यासाठी लिहिलेली महाकाव्य आहेत. आता त्यांनी ही महाकाव्य यासाठी रचले जेणेकरून येणाऱ्या पिढीला साधनेचे महत्त्व कळावे आणि त्यांच्यासाठी साधनेचा मार्ग जरा सोप्या पद्धतीने सांगता येईल. याची काही उदाहरणं मी तुम्हाला देतो म्हणजे जरा नीट समजेल. रावणाची लंका आणि मणिपूर चक्राचा रंग हा एकच, सोनेरी. रावणाला 10 तोंड असतात आणि मणिपूर चक्राला 10 पाकळ्या. रावणाचे 10 अवगुण आणि असंतुलित मणिपूर चक्र दोन्ही समान गोष्टी दर्शवतात. रावणाला कुणी मारले तर भगवान श्री रामांनी. मणिपूर चक्राचे बीजाक्षर ते काय? रम. रावणाला मारण्यासाठी श्रीरामांनी कुठे बाण मारला तर रावणाच्या बिंबीमध्ये. आता मणिपूर चक्र हे कुठे असते? प्रत्येक माणसाच्या बिंबीजवळ. तसेच महाभारतामध्ये श्रीकृष्ण ते कोण, पांडव कोण, या सर्व गोष्टी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या आहे. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. महाशिवरात्रीला एवढी प्रचंड ऊर्जा या ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात असते की तुम्ही अगदी सहजपणे समाधी अवस्था प्राप्त करू शकता. मुळात तुम्ही या समाधी अवस्थेमध्ये अवेकन किंवा जागृत राहणे हे अपेक्षित असते. परंतु सध्या घडीला महाशिवरात्रीचे एक मोठे इव्हेंट ऑर्गनाईज केले जाते, नाच गाण्याचे प्रोग्राम्स ठेवले जातात आणि या नाच गाण्याच्या कार्यक्रमांमध्ये तुम्हाला जागरूक ठेवले जाते. आणि हे सगळं कोण करतंय तर एक मोठे गुरु. यासारखी मोठी शोकांतिका ती काय? हे सर्व देव किंवा देवता किंवा अजून कुणी हे सर्व आपल्याच शरीरात आहे, आपल्याच विविध चक्रांमध्ये आहे. आता हे दर्शवण्यासाठी त्या काळी वेगवेगळी प्रतीकं दिली गेली. आपण जर या प्रतीकांमध्येच अडकून बसलो तर आपल्यापर्यंत खरोखरच सत्य कधी पोहोचणार नाही आणि सत्य जर नाही पोचलं तर साधना नाही होणार. या बाजारीकरणाची सुरुवात मुळात कधी झाली ठाऊक आहे? 2020 मध्ये.
लॉकडाऊनच्या काळात बऱ्याच लोकांना ट्रॉमा आणि डिप्रेशनमुळे नैराश्य आलेले होते. या नैराश्यातून बाहेर येण्यासाठी त्यांनी ऑकल्ट सायन्सचा सहारा घेतला. आता ऑकल्ट सायन्समध्ये बऱ्याच गोष्टी येतात, म्हणजे reiki healing, sound healing, crystal healing, past life regression, tarot card reading, Akashic record यासारखे अनेक विषय त्यामध्ये येतात. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी या हिलिंग मॉडॅलिटीमध्ये येतात. त्यामुळे नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी अनेक लोकांना याचा चांगला अनुभव आला. जी लोकं खरोखरच त्यातून बाहेर पडली, पुढे जाऊन त्यांनी ही विद्या शिकून घेतली आणि ही शिकण्याकरता मोठी रक्कमही देऊ केली. एक छोटंसं उदाहरण देतो. आजच्या तारखेला जर तुम्ही रेकी शिकायला गेलात तर तुम्हाला साधारण कोर्सला 2 ते 5 हजार, ॲडव्हान्स कोर्सला 5 ते 10 हजार आणि ग्रँड मास्टर कोर्सला 10 ते 20 हजार एवढे रक्कम मोजावी लागेल. आता एवढे पैसे मोजून जे लोक एनर्जी एक्सचेंजसारखा विषय शिकलेत ते लोक या गोष्टीचं व्यापारीकरण करणार नाहीत का? अगदी साधं गणित आहे. खरं सांगायचं झालं तर मुळात ऑकल्ट सायन्स हा पैसे देऊन शिकण्यासारखा विषयच नाही आहे. अहो, साधं कुंडलिनी जागरण जरी झालं तरी यापैकी निम्म्यापेक्षा जास्त गोष्टी आपल्याकडे अगदी सहजपणे येतात, अगदी फुकटात. मुळात या बाजारीकरणाचा नेमका काय प्रभाव होतोय, तर जे नवीन साधक आहेत किंवा ज्यांची स्पिरिच्युअल अवेकनिंग आत्ता होत आहे त्यांच्यापर्यंत मूळ साधनाच पोचत नाही आहे. ते अडकत चालले आहेत ऑकल्ट सायन्सच्या या दुनियामध्ये आणि नको त्या कर्मकांडांमध्ये. एकीकडे परमात्मा या नवीन साधकांना मोक्षाचा मार्ग दाखवू पाहत आहेत आणि दुसऱ्या बाजूला अगदी नकळतपणे हा मार्ग त्यांच्यासाठी कायमचा बंद केला जात आहे. हे आपल्या हातून भरपूर मोठं पाप होत आहे. हे थांबवा, हे खरंच थांबवा. Gautam Buddh, वर्धमान महावीर, बाबा फरीद, गुरु नानक, गोरक्षनाथ, संत ज्ञानेश्वर, अगदी हल्लीकडचे लाहिरी महाशय किंवा नीम करोली बाबा यासारखे किती नावं घेऊ ज्यांच्याजवळ सिद्धींचा अगदी खजिना होता, पण यापैकी कुणीही त्यांच्या सिद्धी पैसे कमवण्यासाठी वापरल्या नाहीत. हे बाजारीकरण थांबावं म्हणून अनेक यूट्यूब चॅनल्सची मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. एकानेही माझ्या ईमेल्सचा रिप्लाय दिला नाही. त्यामुळे जाणून बुजून हा व्हिडिओ मला बनवावा लागला. आता हा व्हिडिओ कितपत लोकांपर्यंत पसरेल याची मला काहीच खात्री नाही, परंतु मी प्रार्थना करतो की किमान एका तरी नवीन साधकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. किमान एका तरी नवीन साधकाला साधनेचा खरा मार्ग कळावा, हीच माझी अपेक्षा.
तुमच्या मनात साधनेसंदर्भात किंवा कुंडलिनी जागरणासंदर्भात कोणतेही प्रश्न किंवा शंका असतील तर त्या कमेंट्सद्वारा किंवा ईमेल्सद्वारा तुम्ही मला नक्की विचारू शकता. तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं शक्य तेवढ्या लवकर वेळेत मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. साधनेतील तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन योग्य त्या वेळी उपलब्ध होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.